नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विषय मराठी इयत्ता आठवी, पाठ 16वा चोच आणि चारा या पाठाचे संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. आपण व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून जरूर सांगा. प्रश्न पहिला, खालील आकृती पूर्ण करा. उत्क्रांतीनंतर टिकून राहिलेले पक्ष्यामधील बदल. 1. कालसुसंगत, 2. उपयोग आणि 3. आवश्यक. पक्ष्याचे निरीक्षण करताना बघितल्या जाणाऱ्या गोष्टी. 1. पक्ष्यांचा रंग, उडण्याची किंवा बसण्याची पद्धत आणि 3. चोचींचा आकार हे पक्ष्यांचे निरीक्षण करताना बघितल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत. चोचीचे विविध उपयोग. पहिला, चिखलातून किंवा झाडाच्या खोडातून अन्न शोधणे. 2. बिया फोडणे आणि 3. शिकार केलेल्या प्राण्यांचे तुकडे करणे. 4. घरटे बांधणे. 5. पिल्लांना भरवणे आणि 6. झाडावर किंवा वेलीवर लटकणे हे चोचींचे विविध उपयोग आहेत. प्रश्न दुसरा, एका शब्दात उत्तर लिहा. अ. चोचीचा वरचा भाग मॅक्सिला. आ. चोचीचा टोकदार असलेला दातासारखा भाग एक टूथ. ई. चोचीचा वैशिष्ट्यपूर्ण आकार असलेला पहिला क्रमांकाचा पक्षी धनेश हॉर्नबिल आणि ई. एक टूथ नसलेला पक्षी किवी. प्रश्न 3, कोण ते लिहा. अ. अग्निपंख हे नाव सार्थ करणारा पक्षी फ्लॅमिंगो. आ. चोचीचा सर्वात वेगळा उपयोग करणारा पक्षी पोपट. ई. शक्करखोरा म्हणून ओळखले जाणारे पक्षी शिंजीर. ई. घरटे विणण्याची कलाकुसर जाणणारा पक्षी सुगरण किंवा बाया. प्रश्न 4, फरक लिहा. पहिला फरक आहे किवी पक्षी आणि इतर पक्षी. किवी पक्षी एक टूथ नसतो, तर इतर पक्षी पिल्लांना एक टूथ असतो. 2. पिल्ले पायाने अंड्यांचे कवच फोडतात, तर इतर पक्षी पिल्ले एक टूथने अंड्याचे कवच फोडतात.
प्रश्न 4. पाठाच्या आधारे तुमच्या शब्दात लिहा. अ. चोचीचे आकार भक्ष्याप्रमाणे बदलतात या विधानाचा अर्थ. उत्तर. चोचींचे आकार भक्ष्याप्रमाणे बदलतात हे विधान खरे आहे. आपण पक्ष्याचे निरीक्षण केले तर ते म्हणणे सहज पटेल. आता हेच बघा, सापापासून ते सशापर्यंत प्रत्येक प्रकारच्या प्राण्यांची शिकार करण्याच्या घार या पक्ष्याची शिकार घट्ट धरून ठेवता यावी व तिचे तुकडे करता यावेत यासाठी चोच अणकुचीदार व टोकाजवळ बाकदार असते. शिंजीर पक्षी चिमणीपेक्षा लहान व नाजूक असतो. त्याला पाकळीवर बसून मध तसेच उडता उडता माशा टोळ पकडता यावे यासाठी वेडाराघू या पक्ष्याची चोच सरळ व लांब असते. सुतार व हुप्पो या पक्ष्याची चोच सरळसोट असते. अशा चोचीमुळे जमिनीवरचे किडे व झाडांच्या खोडामधले किडे शोधून काढणे त्या पक्ष्यांना सुलभ बनते. अशा प्रकारे जसे भक्ष्य तशी चोच हे समीकरण तयार झाले आहे. आ. पक्ष्याच्या चोच पुराणातून तुम्हाला मिळालेली नवीन माहिती. उत्तर. खरे सांगायचे तर हा पाठ वाचल्यावरच मला पक्ष्याबद्दल नीट माहिती मिळाली. पक्ष्यांच्या पिल्लांना एक टूथ असतो हे तर मला आताच कळाले. पक्ष्यांच्या चोचीजवळची छिद्रे म्हणजेच त्यांचे नाकच. माणसाचे नाक त्याच्या तोंडाच्या वर असते. पक्ष्यांचे नाक त्याच्या चोचीच्या वर असते. माणसाची अन्ननलिका व श्वासनलिका घशामध्ये एकत्र येतात. पक्ष्यामध्येही अशीच रचना असावी असे मला वाटू लागले आहे. पक्षी चोचीने अन्न खातात हे मला दिसत होते. चोचीने ते आणखीही काही कृती करतात हेही दिसायचे. पण खास लक्ष गेले नव्हते. हा पाठ वाचल्यावर लक्षात आले की चोच म्हणजे त्याचा हातात किती कामे करतात ते चोचीने. शिंजीर पक्ष्याची मध शोषून घेण्याची कृती कळल्यावर तर मला तो पक्षी बघावा असे वाटू लागले. सुगरण पक्ष्याचे घरटे मी पाहिले होते. शिंपी पक्ष्याचे घरटे पाहिले नाही. शिंपी पक्ष्याच्या घरट्याबद्दल मिळालेली माहिती मला नवीनच आहे. शिंप्याचे घरटे मी नक्की पाहणार आहे. ई. ज्याने चोच दिली तोच चारा देतो या म्हणीचा अर्थ. उत्तर. या विश्वात लहान मोठे अगणित जीव आहेत. या सर्व जीवांची एक साखळीच आहे. एक प्रकारचा जीव नष्ट झाला तर सर्व जीवांना धोका निर्माण होतो. साखळी तुटते म्हणून निसर्ग सर्व जीवांचे रक्षण करतो. या अर्थानेच <clears throat> ज्याने चोच दिली तोहीच चारा देतो ही म्हण आलेली आहे. पक्ष्याचे जसे खाद्य असते तशा प्रकारची चोच त्याला मिळालेली आहे. चोचीचा आकार वेगवेगळा असल्यामुळे सगळ्यांचेच खाद्य वेगळे ठरले. सगळ्यांचे खाद्य एकच असते.
प्रश्न सहावा, पुढील वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. अ. सनबर्ड्स फुलाच्या पाकळीवर आरामात बसतात. उत्तर, सनबर्ड्स फुलाच्या पाकळीवर आरामात बसतात. या वाक्यातील आरामात हे क्रियाविशेषण आहे. पुढील प्रश्न आहे आ. बहिणाबाईंनी सुगरणीच्या चोचीचं अचूक वर्णन केले आहे. उत्तर, बहिणाबाईंनी सुगरणीच्या चोचीचं अचूक वर्णन केले. यामधील अचूक हे या वाक्यातील क्रियाविशेषण आहे. ई. तुम्ही पक्ष्याचे बारकाईने निरीक्षण करा. उत्तर, तुम्ही पक्ष्याचे बारकाईने निरीक्षण करा. बारकाईने हे या वाक्यातील क्रियाविशेषण आहे. प्रश्न 7, पाठात आलेल्या पक्ष्यांच्या नावाची यादी करा व पुढील प्रश्न सोडवा. पक्षी धनेश हॉर्नबिल. वैशिष्ट्ये पूर्ण आकाराची चोच. 2. फ्लॅमिंगो गुलाबी सेंद्री रंग, भक्ष्य शोधण्याची खाण्याची पद्धत वेगळी, चोच मध्येच वाकडी. 3. सुतार हुप्पो सरळसोट चोच, जमिनीवरच्या व झाडावरच्या खोडातील किडे काढणे. 4. गरुड घार ससाना सापापासून सशापर्यंत अनेक प्रकारच्या प्राण्यांची शिकार करतात. शिकार घट्ट पकडता यावी, तिचे तुकडे करता यावेत म्हणून बाकदार व अणकुचीदार चोच असते. या चोचीचा वरचा भाग थोडा लांब व वळलेला असतो. 5. सुगरण बाया नजाकतदार कलाकुसर केलेले घरटे विणतात. 6. शिंजीर सनबर्ड्स बाकदार पातळ व शरीरापेक्षा लांब चोच असते. चिमणीपेक्षाही लहान फुलांच्या पाकळीवर बसून मध शोषून घेऊ शकतो अशा प्रकारची चोच असते. 7. पोपट जाडसर बाकदार चोच, शेंगा तिळा एवढ्या लहान बियासुद्धा सहज फोडतो. 8. खंड्या चोच सरळसोट असते. उडता उडता पाण्यात सूर मारून माशांना अचूक पकडतो. आणि 10. शिंपी पाने शिवून घरटे तयार करतो.